स्वागत. मी कल्याणी दीक्षित. आता बातम्या सविस्तर पाहूयात. माजी मुख्यमंत्री prithvirajchavan साताऱ्यातून लढण्यास तयार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayantpatil आणि prithvirajchavan यांच्यात कराडमध्ये चर्चा झाली आहे आणि त्यानंतर ते लढण्यास तयार झाल्याची माहिती मिळते. भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीनं मोठी खेळी केल्याचं पाहायला मिळतंय. भाजपकडून उदयनराजेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या विरोधात prithvirajchavan लढण्याची शक्यता आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संभाजी थोरात यांच्याकडून. संभाजी, prithvirajchavan आणि jayantpatil यांच्यामध्ये चर्चा झाली आहे, तर साताऱ्यातून prithvirajchavan लढण्यास तयार आहेत का? काय सविस्तर अपडेट्स?
कल्याणी, सातारची जी महायुतीची जागा आहे ती जवळपास udyanraje हे लढतील हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळं महाविकास आघाडीकडे त्यांना लढत देणारा सक्षम पर्याय आता शोधणं सुरू आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडचे खासदार श्रीनिवास पाटील आहेत, त्यांनी तब्येतीचं कारण सांगून लढण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे सक्षम असा उमेदवार आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे नाही. त्यामुळं माजी मुख्यमंत्री prithvirajchavan यांना मैदानात उतरवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज jayantpatil यांनी कराडमध्ये येऊन prithvirajchavan यांच्याशी कमराबंद चर्चा केलेली आहे. या चर्चेत prithvirajchavan Satara Lok Sabha लढण्यासाठी तयार असल्याचं म्हटलेलं सूत्रांची माहिती आहे. आणि यामुळं आता udyanraje आणि माजी मुख्यमंत्री prithvirajchavan अशी लढत साताऱ्यात दिसून येण्याची शक्यताही निर्माण झालेली आहे.
नक्कीच धन्यवाद संभाजी या सगळ्या अपडेट्ससाठी. तर साताऱ्यातून prithvirajchavan Lok Sabha लढण्यास तयार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे साताऱ्यातून udyanraje विरुद्ध prithvirajchavan अशी लढत पाहायला.